सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
बेशिस्त वाहतुकीला शिस्त लावण्यासाठी Akola पोलिसांच्या वतीने धडक मोहीम हाती घेण्यात आली असून मूर्तिजापूर शहर पोलीस स्टेशनचे वरिष्ठ निरीक्षक अजित जाधव यांनी बेशिस्त वाहन चालकांच्या विरोधात कारवाईचा बडगा उगारत जणू कंबरच कसली असल्याचं दिसत आहे. मूर्तिजापूर शहरात ट्रिपल सीट दुचाकीस्वार, अल्पवयीन दुचाकीस्वार, विना हेल्मेट वाहन चालक, मद्यप्राशन करून वाहन चालवणाऱ्या बेशिस्त वाहन चालकांमुळे होणारे अपघात रोखण्यासाठी त्याचप्रमाणे वाहन चालकांना शिस्त लावण्याच्या अनुषंगाने मूर्तिजापूर शहर पोलिसांनी कंबर कसली असून शहरातील श्री छत्रपती शिवाजी महाराज चौक व वीर भगतसिंग तोलाराम चौक येथे सायंकाळच्या वेळेस वाहतूक पोलिसांसह शहर पोलीस स्टेशनचे निरीक्षक अजित जाधव, पोलीस उपनिरीक्षक आशिष शिंदे, अरुण मेश्राम रस्त्यावर उतरून बेशिस्त वाहन चालकांना वाहतुकीच्या नियमांचे पालन करण्याचे धडे देत शहरातील पंचेचाळीसहून अधिक वाहतुकीचे नियम मोडणाऱ्या तसेच बेशिस्त वाहन चालकांवर कारवाई केली आहे. या पोलिसांच्या कारवाईमुळे मात्र बेशिस्त वाहन चालकांमध्ये मोठी शिस्त पाहावयास मिळत असून पोलीस प्रशासनाच्या नागरिकांकडून या कारवाईचे कौतुक केले जाते. यावेळी शहर पोलीस स्टेशनचे वरिष्ठ निरीक्षक अजित जाधव यांच्या प्रमुख मार्गदर्शनात पोलीस उपनिरीक्षक आशिष शिंदे, अरुण मेश्राम, नंदकिशोर टिकार, मंगेश घाटे, सचिन वैराळे, पवन बोडखे, वाहतूक पोलीसचे विनोद कुमरे, रवी जाधव, नामदेवाडे, हरिदास सोळंके, योगेश दामधर, कृष्णा यारमुले आदी शहर पोलीस स्टेशनचे अधिकारी तथा कर्मचारी उपस्थित होते.
वाहन चालकांवर कारवाईचा जो बडगा आपण उगारलेला आहे त्या संदर्भात.
अ, माननीय पोलीस अधीक्षक साहेब आज ज्यावेळेस मिटिंग झाली, मीटिंगमध्ये त्यांनी काही निर्देश दिले की विजिबल पोलिसिंग असली पाहिजे आणि ट्रॅफिकचे जे काम आहे ते जर व्यवस्थित केलं तर आपण निश्चितच अपघाताचं प्रमाण खूप कमी करू शकतो. मग या नाकाबंदीमागे तो एक उद्देश आहे की विजिबल पोलिसिंग, आणि या नाकाबंदीतून आपण प्रबोधन सुद्धा करत आहोत की याच्यातून जे अपघात घडतात तर त्याच्यामध्ये कुठंतरी आळा बसेल, प्रमाण कमी होईल, या मागचा हा उद्देश आहे.
सर, अल्पवयीन धारकांवर काही कारवाई?
अगदी बरोबर आहे. जर अल्पवयीन मुलं जर आपल्याला वाहन चालवताना आढळली तर आपण सदर वाहनाचे जे मालक आहेत, त्यांचे पालक आहेत, यांच्यावर आपण कायदेशीर कारवाई करतो.
सर, हेल्मेट सक्तीचा कुठेतरी मागचे जे एस पी साहेब होते त्यांनी हेल्मेट सक्ती केली होती, तर आपल्या मूर्तिजापुरात सुद्धा हेल्मेट सक्ती होईल?
अगदी बरोबर आहे की एक सर्वे आहे की त्या सर्वेनुसार जर अपघाताचं जर प्रमाण पाहिलं तर अपघातातील कॅज्युअलिटी आहे ती चाळीस टक्के कॅज्युअलिटीचं प्रमाण जर हेल्मेट वापरलं तरी कमी होऊ शकतं. आणि हा तांत्रिक सर्वे आहे की हा आपण ज्यावेळेस हायवेवर वाहन चालवतो त्यावेळेस आपण जर हेल्मेटचा वापर केला तर अपघातामध्ये निश्चितच कॅज्युअलिटीचं प्रमाण कमी होते आणि आपण त्या कारवाई देखील ज्यावेळेस आपण हायवेच्या नाकाबंदी आहेत त्यामध्ये आपण ती प्रभावीपणे राबवतो.
सर, काय संदेश द्याल सर आपण आमच्या माध्यमातून?
आपल्या माध्यमातून मी त्यांना हा संदेश देऊ इच्छितो की आपण वाहन चालवताना काळजी घ्या. येणारा काळ हा पावसाळ्याचा दिवस आहे. हेल्मेटचा वापर करा, सोबत गाडीचे कागदपत्र ठेवा. कोणीही मद्यप्राशन करून गाडी चालवू नका, कारण आपल्या घरी कोणतरी आपली वाट पाहत असते. आपल्या वाहनाचं वेग मर्यादा ठेवा, का तर वेगावर मर्यादा असते तर पुढचे जे अपघाताचे अनुचित प्रकार घडतात ते टळतील.
Jagar Jansthan करिता ब्युरो चीफ प्रतीक कुरेकर, मूर्तिजापूर.
चला स्वच्छ भारतासाठी एकत्र येऊया. मूर्तिजापूर महाराष्ट्र येथे प्लास्टिक बंदीला सुरुवात झाली आहे. प्लास्टिकचा वापर पर्यावरणासाठी हानिकारक आहे, त्यामुळे प्लास्टिकचा वापर कमी करूया आणि आपल्या शहराला स्वच्छ ठेवण्यासाठी एकत्र येऊया. जाणून घ्या प्लास्टिकचा वापर कमी करण्याचे फायदे. प्लास्टिक कचऱ्यामुळे पर्यावरणावर गंभीर परिणाम होतो. प्लास्टिकचा वापर कमी केल्याने आपण आपल्या पृथ्वीची काळजी घेऊ शकतो. प्लास्टिक कचरा शहराला अस्वच्छ करतो, तसेच प्राण्यांची देखील हानी होते. प्लास्टिकचा वापर कमी केल्याने आपले शहर स्वच्छ आणि सुंदर दिसेल. प्लास्टिक कचऱ्यामुळे अनेक प्रकारांच्या रोगांचा धोका असतो. प्लास्टिकचा वापर कमी केल्याने आपण आपले आरोग्य सुरक्षित ठेवू शकतो. प्लास्टिकचा वापर कमी करण्यासाठी काय करू शकतात? प्लास्टिकच्या पिशव्या वापरणे बंद करून कापडी किंवा कागदी पिशव्या वापरा. प्लास्टिकच्या बाटल्या न वापरता धातूच्या किंवा काचेच्या बाटल्या वापरा. प्लास्टिकच्या वस्तू कमी वापरा आणि पर्यावरणाला उपयुक्त वस्तू वापरा. प्लास्टिक बंदीला सहकार्य करा आणि स्वच्छ भारतासाठी योगदान द्या. प्लास्टिक बंदी, स्वच्छ शहर, सुंदर भविष्य. राष्ट्रसंत गाडगेबाबांच्या दशसूत्री कार्यक्रमाचे पालन करूया. नगर परिषद मूर्तिजापूर द्वारा जनहितार्थ जारी.